बातमी Vaishnavi Hagawane प्रकरणी. या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. पोलिसांनी एक हजार सहाशे सत्तर पानांचं दोषारोपपत्र दाखल केलं आहे. दोषारोपपत्रात एकूण अकरा जण आरोपी आहेत. वैष्णवीची सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद यांच्यासह पाच जणांचा समावेश आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान या दोषारोपपत्रामध्ये कुणाची नावं आहेत पाहूयात. शशांक हगवणे हा मृत Vaishnavi Hagawane यांचा पती, सासरा राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, दीर सुशील हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, करिश्माचा मित्र निलेश चव्हाण, प्रीतम पाटील याचं सुद्धा या दोषारोपपत्रामध्ये नाव आहे. मोहन उर्फ बंडू भेगडे याचंही नाव आहे. बंडू फाटक याचंही या दोषारोपपत्रामध्ये नाव आहे. अमोल जाधव याचंही या आरोपांच्या यादीत नाव आहे. राहुल जाधव यांचं सुद्धा याचं सुद्धा या आरोपींच्या यादीमध्ये नाव आहे.